छगन भुजबळांच्या मंत्रिपदावरून संतापाची लाट. राज्यात पुन्हा एकदा वादळ. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर विरोधक संतप्त झाले. भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या व्यक्तीला पुन्हा मंत्रिपद देण्यात आल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. राजभवनात पार पडलेल्या शपथविधी सोहळ्यात भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र त्यांच्या शपथविधीनंतर लगेचच संतापाचे सूर उमटायला सुरुवात झाली. सर्वप्रथम आक्रमक भूमिका घेतली ती समाजसेविका अंजली दमानिया यांनी. त्यांनी म्हटलं, राजकारणात यांना काही नाईलाज आहे, यांना ज्यामुळं चांगली माणसं मिळत नाही. एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसरा भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची काय गरज आहे हे आम्हाला कळत नाही. दुसरीकडं मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही भुजबळांवर टीका करत म्हटलं, छगन भुजबळ मंत्री झाले तरी आम्हाला काही फरक पडत नाही, परंतु अजित पवार जातीवादी लोकांना पोसायचं काम करतायत. या प्रकरणावर संजय राऊत यांनीही भाष्य केलं. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं, मनोज जरांगे यांच्या विरोधात छगन भुजबळांचा वापर झाला हे स्पष्ट दिसतंय. एकीकडं आरक्षणाचा संघर्ष सुरू असताना दुसरीकडं वादग्रस्त व्यक्तींना मंत्रिपद देणं हे जनतेच्या भावना दुखावणार आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. आता हे सगळं वादळ थांबतं की आणखी पेट घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.